पोळ्या या सणाला येसी बांधले तोरण, माझे बंधूच्या गानंदी गेले तोरणावरून. माझ्या बंधूच्या गानंदी गेले तोरणावरून. पोळ्याच्या ग दिवशी मी तर करण पुरण पोळी, मी तर करण पुरण पोळी बाई बंधूच्या गनंदी, बाई ते बंधूच्या गानंदी आले न माझ्या घरी. बाई ते बंधूच्या गानंदी आले न माझ्या घरी. पुरणाची पोळी मी तर करण घाई घाई, मी तर करण घाई घाई बाई ते पोळ्या ग सणाला, बाई ते पोळ्या ग सणाला पोळ्या फुटायाची घाई, पोळ्या ग सणाला पोळा फुटायाची घाई. पोळा आता सण सण भाद्रपदामंदी, सण भाद्रपदामंदी बैलावर टाका झुला, बैलावर टाका झुला सजवा म्हणी नंदी, बैलावर टाका झुला म्हणी सजवा नंदी. पोळीयाच्या दिवशी बैलाची नगरदी फार, नंदीला देते मान पुरणपोळीचा नैवेद्य, नंदीला देते मान पुरणपोळीचा नैवेद्य. नंदी आले आले.